मिरजेत विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित दादा कदम यांच्या घरी भेट समित कदम यांच्या प्रयत्नांतून मंजूर झालेल्या विकास कामाचे उद्घाटन संपन्न राहुल नार्वेकर यांचे कडून कौतुक जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित दादा कदम यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर झालेल्या सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातील सांगली मिरज रस्ता ते सिनर्जी हॉस्पिटल हनुमान मंदिर ते एसटी वर्कशॉप ते कारंजा ते चिमणी रस्त्याचे सुधारणा करणे या विकास कामाचा उद्घाटन सोहळा महाराष्ट्र राज्याचे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला यावेळी खासदार विशालदादा पाटील आमदार डॉ सुरेश भाऊ खाडे आमदार विश्वजित कदम सिनर्जी हॉस्पिटलचे संचालक डॉ रवींद्र आरळी सांगली महापालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसुळे जनसुराज्य शक्ती पक्षाचे महादेव कुरणे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित दादा कदम यांच्या घरी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी भेट दिली माजी नगराध्यक्ष बाळासाहेब कदम यांनी राहुल नार्वेकर यांना जगविख्या तंतुवादे सतार प्रतिकृती भेट देऊन त्याचा सन्मान केला सांगली जिल्ह्याच्या विकासासाठी समित दादा कदम यांच्यासह लोकप्रतिनिधी मुलांची कामगिरी केल्याने त्याचे कौतुक राहुल नार्वेकर यांनी केले सांगली जिल्ह्यातील वैद्यकीय क्षेत्रासाठी पायाभूत सुविधाबाबत कौतुक करून आगामी काळात सांगली हे मेडिकल हब म्हणून महत्वाची भूमिका बजावू शकेल असे मत यावेळी त्यांनी व्यक्त केले आज सांगलीत येऊन सांगली शहरामधील विविध विकास कामांची पाहणी करून काही कामांची उद्घाटन करून अत्यंत समाधान वाटतं की इकडचे स्थानिक लोकप्रतिनिधी आमदार खासदार या सगळ्यांनी इकडे अत्यंत मोलाची कामगिरी करून जनसेवा केलेली आहे आणि इकडे ज्या प्रकारचं मेडिकल इन्फ्रास्ट्रक्चर दिसून येतं ते फारच कमी ग्रामीण किंवा सेमी ग्रामीण एरियाजमध्ये दिसून येतं तसं त्यामुळे हा पुढच्या काळात सांगली हा मेडिकल हब होण्याच्या दृष्टीने पण महत्त्वाची भूमिका बजू बजावू शकेल असं माझं मत आहे आणि समस्त सा, सांगलीकरांना आणि इकडच्या लोकप्रतिनिधींना मी मनापासून शुभेच्छा देतो असंच विकास काम तरी सतत कायम ठेवावं